नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. शरद मोहोळच्या खुनाचा बदला घेण्यासाठी रचलेल्या कटातील फरार आरोपीला जेरबंद करत एक पिस्तूल व दोन काडतुसे केली जप्त. शरद मोहोळच्या खुनाचा बदला घेण्यासाठी कट रचल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील फरार आरोपीला अखेर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने अटक केली असून अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून गावठी पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे असा एकूण चाळीस हजार आठशे रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. ओंकार सचिन मोरे, वय वर्ष तेवीस, राहणार मुठा कॉलनी, पुणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्यावर कोथरूड पोलीस ठाण्यात शस्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खराडे पोलीस ठाण्यात शरद मोहोळ खून प्रकरणात बदला घेण्यासाठी कट रचल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल होता. या प्रकरणात मोरे हा फरार होता. गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या अधिकाऱ्यांनी सोमवारी एकोणीस मे रोजी गस्त दरम्यान मोरे याबाबत मिळालेल्या गोपनीय बातमीवरून सुतारदरा कोथरूड परिसरातून सापळा रचून त्याला ताब्यात घेतले होते. या कारवाईत त्याच्याकडून एक गावठी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे असा सुमारे चाळीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे युनिट दोनचे निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक निरीक्षक आशिष कवटेकर, उपनिरीक्षक नितीन कांबळे, पोलीस अंमलदार उज्ज्वला मोकाशी, शंकर कुंभार, संजय जाधव, शंकर नेवसे, विजयकुमार पवार, नागनाथ राख, ओमकार कुंभार, हनुमंत कांबळे, अमोल सरडे, विनोद चव्हाण, गणेश थोरात, निखिल जाधव, साधना तामाने, पुष्पेंद्र चव्हाण व नागेश राख यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.